गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकणात.
नमस्कार मंडळी, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. तर आज गणेश चतुर्थीचा सातवा दिवस आहे. आज आपल्या गणपती आपल्या घरी येऊन सात दिवस झालेले आहेत आणि हे सात दिवस कसे काय गेले काही समजलं नाही मित्रांनो. आणि या सात दिवसामध्ये जसे गणपती बाप्पा आले आणि तसा पाऊस पण जोराचा आला मित्रांनो. आज आता थोडंसं ऊन टाकलं पण रात्रीपासून जोरदार असा पाऊस आहे. आज मंगळवार आहे, दोन तारीख आहे आणि आज आपल्या कोकणातील गणपती आणि गौरीचं विसर्जन होणार आहे मित्रांनो. असं वाटतं की आपण कालच मुंबईवरून आलो होतो. गणपतीच्या या सणामध्ये हे सात दिवस कसे काय निघून गेले काही समजलं नाही मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आमच्या वाडीचा जो गणपती बाप्पाचा विसर्जनाचा सोहळा आहे तो तुम्हाला बघायला भेटणार आहे. बरोबर साडेचार वाजता आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाची मिरवणूक निघणार आहे मित्रांनो. आता बरोबर दीड वाजलेला आहे. तर आता घरातले सर्व जेवायला बसलेत. तर आज गणपती बाप्पाला आपण निवेद केलेला आहे मोदकांचा आणि थोड्या टायमाने आपण आता जेवायला बसणार आहोत आणि जेवून झाल्यानंतर मग आपण गणपतीची पूजा आरती करणार आहोत. त्याच्यानंतर गणपतीची उत्तर पूजा करून मग आपण गणपती बाप्पाला खाली घेऊन विसर्जनासाठी आपण तयार आहोत मित्रांनो. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. म्हणजेच गणपती बाप्पाचे सात दिवस आपण मनोभावी सेवा केलेली आहे आणि आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. म्हणजेच गणपती बाप्पाला आज आपण निरोप देणार आहोत जड अंतःकरणाने की पुढच्या वर्षी लवकर या म्हणून. मित्रांनो बघू शकताय गणपती आपल्या मकरातून आपण विसर्जनासाठी खाली काढलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही मकर बघू शकताय, मकरची पूर्ण शोभा गेलेली आहे, पूर्ण मकर आपला हा खाली झालेला आहे आणि आता आपण गणपती बाप्पा इथे खाली घेतलेले आहेत विसर्जनासाठी. गणपती बाप्पा चालू परिचय अंगावर उडेला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा ला बाप्पा आता विसर्जन करायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या आता गणपती बाप्पा आपण बाहेर काढलेले आहेत. आता थोड्या वेळामध्ये आपण आता विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत. तर आपले गणपती बाप्पा आता आपण घरातून बाहेर काढणार आहोत. चला गणपती बाप्पा चाललेले आहेत. परीला दुःख झालेलं आहे. पियुषने एक इलेक्ट्रिक फायर घेतलेला आहे, नवीन आयटम आणला आहे मुंबईवरनं. गणपतीवरती आपण फुलांचा वर्षाव करण्यासाठी इथं सिस्टम बनवलेली आहे बघा. तर आता आपल्या गणपती बाप्पा आता विसर्जनासाठी निघालेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला गणपती बाप्पा एकेच गणपती बाप्पा फुलांचा वर्षाव करतोय गणपतीच्या अंगावर. व्हेरी गुड, शाबाश गणपती बाप्पा.
मोरया.
चला मंगल मूर्ती गणपती बाप्पा, ते पाठी नको.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती. ए ती पिशवी घे, ती पक्याची पिशवी घे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा मोरया.
मंगळमूर्ती.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
त्याला बोला इथे नको लावा सांगा तुला, तिथं सांगा तिथून पुढे गाडीच्या इथून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
असती असती मग इथून सांगायचं तुला, तिथं तिथपर्यंत गेला असणार. गणपती ए इथं ठेवतो बा पाय तिची रे फळं. ती आपण आपल्या गाडीमध्ये ठेवलेले आहेत, हे बघा. हां तू फक्त हात लावून ठेव फक्त असाच बस. तर गणपती बाप्पांना आपण सर्व निरोप देतोय. तर गणपती बाप्पा निघालेत आपल्या गावी. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा. चेहऱ्यावर स्माईल असू दे जरा. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
आपला माणूस आहे काय टी शर्टवर.
मंगलमूर्ती मोरया.
आमचा पेंद्या रेडी झालेला आहे.
तर मित्रांनो बघू शकता समोर आपल्या वाडीतील गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. पण रात्री या बॅटरी लावून ठेवले, किरव्यान जायचं ना. गणपती बाप्पा असेल तर गणपतीच्या प्रसादाचं काम वाटायचं काम बघा. गणपतीची प्रसादी चाललेली आहे आपल्या. तर आमकर आता गणपती बाप्पाचा जो सार्वजनिक प्रसाद आहे तो घेऊन चाललेले आहेत आणि नाचत गाचत प्रसाद घेऊन चाललेले आहेत. पुढे गेलेले आहेत, पुढे गेले.
काय मारे?
महेश नांदळसकर यांनी किरदाडीतले कदम यांच्याकडून हे वडापाव विसर्जनाच्या वरती वाटप करण्यासाठी दिलेले आहेत.
हा, यांच्याकडून टाळ्या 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 रे.
त्यांचं अभिनंदन.
एक एकच घ्या रे, एक एकच घ्या.
हात असतो ना.
अरे अरे.
बघा आमकरांचा जोश बघा. काय रे नाचतो कधी? काय करताव काय तुम्ही? काय गो तुम्ही नक्की करताव काय? हा तुम्ही नक्की करताव काय? हा
तुम्हाला मारतो.
तर मित्रांनो आपल्या वाडीतील मिश्रणाची जी मिरवणूक आहे शेवटच्या टप्प्यापर्यंत आले, इथपर्यंत आपली मिरवणूक असणार आहे. आणि इथून हा पुढे बघा, खालून हा पुढे रस्ता दिसतोय, तो रस्ता खालच्या साईडला नदी आहे आपल्या, त्या नदीकडे गेलेला आहे. गणपतीची मिरवणूक आहे तिथपर्यंत असते. आता इथून पुढे आता आपण चालू आहे गणपतीच्या विसर्जनासाठी. इथून पुढे आता आपल्या पायवाटेने आपल्या नदीकडे जायच्या पुढच्या साईडला आपली नदी आहे, त्या नदीमध्ये आता आपण गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देणार आहे. मित्रांनो तुम्हाला नदीला पाणी आहे ते पण दाखवतो. आता सततच्या पडणाऱ्या पावसामुळे नदीचं पात्र पूर्ण भरून गेलेलं आहे.
चला.
आपल्या खालच्या साईडला आपली नदी आहे. तर मित्रांनो बघू शकताय समोर आपल्या गावची जी नदी आहे, सततच्या पडणाऱ्या पावसामुळे बघा नदीला किती पाणी आलेलं आहे. या नदीमध्ये आपण गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देणार आहोत. झाली प्रसादी तयार झाली?
प्रसाद तयार झाली, रेडी ती बघ.
कापुरी पण रेडी? सार्वजनिक जो प्रसाद आहे त्या प्रसादाचे जे मॅनेजमेंट असते ते आमकरांकडे असते.
आम्ही प्रसादी करतो आणि ती पब्लिकाला पब्लिकाला जनतेला वाटून टाकतो आणि आमचा विसर्जन करतो आणि प्रसाद पण आम्ही वाटून टाकतो.
इकडे जोगळे आणि आमकर येते. इकडे प्रसाद पण प्रसाद पण सार्वजनिक प्रसाद सर्व तयार झालेला आहे. इकडे लाडू आहेत, इकडे फळं आहेत आणि इकडे काय
बुंदी आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. काय ना पगार झाल्यानंतर येणार गणपती, घाबरू नका पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया मोरया. पियुष खाली बघ. अरे असती असती गणेश आपला गणपती पण दिसतो पियुष. हे बघ आपला गणपती पण पियुष घेऊन आलेला आहे. घरच्यांचा पण गणपती आलेला आहे. असती आरामात या. गणपती बाप्पा. दिनेश गडशी पण आलेले आहेत गणपती घेऊन. चेहऱ्यावर आनंद बघा.
एक नंबर.
हा कोणी चप्पल घातले? दमली असशील ना तो उचलून. हा टाकतो.
लय पाणी आहे मम्मा.
दे घे ते टाकायला.
उंदीर मामा की, गौरी माते की.
हात लाव, हात लाव. मंगल मूर्ती. अरे समोर तिकडनं काही झाला रे.
भाविकांनी आपल्या आजूबाजूला लक्ष ठेवावे. गणपतीचं आगमन होत आहे.
बाजू. तो अडकलाय, तो अडकलाय. आज रशी कुठे आहे? रशी हा मार जा रे, उडी मार, मार लवकर ये. शबास शबास, पकड. आला आला. इकडे इकडे. हुशार काय बाजूला पाठीवा पाठीवा.
असं आहे, थांब थांब, असं आहे, असं आहे.
असं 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 या.
हाय हाय. गणपती बाप्पा.
मोरया.
समोर बघू शकता आता गणपती बाप्पाचं विसर्जन होतंय, म्हणजे गणपती बाप्पाला आता आपण निरोप देतोय दोन हजार पंचवीसला. हे आहेत ना, ते काय येत आहेत ना, आहेत ना मोरया. आता आपल्या गणपती बाप्पाचं पण विसर्जन होतं बघा, समोर दिसतोय आपला गणपती बाप्पा. साचे पण बघा असे गारटलेले आहेत थंड पाण्याने. मित्रांनो, आपल्या वाडीचा गणपती विसर्जनाचा सोहळा संपन्न झाला दोन हजार पंचवीसचा. वाडीतील सर्व मंडळींनी आनंदाने उत्साहाने गणपती बाप्पाला निरोप दिलेला आहे. गडशी गडशी पण थंडावलेले आहेत, गाड गाड पडले आहेत एकदम.
ए दादा, पप्पा, काका ना.
ये इकडे प्रसाद घेतला
पाय बघा, पाय बघा काय.
काय ना सर्वांनी.
हे द्या,
हां हा बस,
गणपती आमच्याकडे कशी बनते ती लोकांना वाटलं पाहिजे काहीतरी हाय खरोखर.
हे पकडा आता, चला.
काय मी घेतो, चल माझी.
अरे तुमचं झालं, तुम्ही चला.
हां चला चला, बस बस बस, धन्यवाद.
धन्यवाद.
चला, तर आपला प्रसाद पण भेटलेला आहे गणपती बाप्पाचा. तर आपल्या वाडीतील गणपती विसर्जनाचा जो सोहळा होता तो संपन्न झालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर, आपली काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.